नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा आवक सहाशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा आवक सातशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचं वाण पिवळा आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक सतराशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सव्वीस रुपये क्विंटल. ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली कनेगाव नाका सोयाबीन लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक दोनशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चौदाशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालगेट सोयाबीन हायब्रिड आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक दोनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक बाराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. तर हे होते अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया आणि नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.